हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहे तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Homemaker Shital. तर तुम्हाला माहीतच असणार आहे, माझे खूप दिवस झाले माझे विडियो येत नाही आहेत. कमीत कमी पंधरा दिवस झाले माझे विडियो येत नाही आहेत. अधामधात तर मी टाकायची, पण आता आठ दिवस झाले तर मी टाकतच नाही आहे. त्याचं कारण असं आहे की माझी तब्येत इतकी खराब आहे, तुम्हाला काय सांगू. मी आत्ताच दवाखान्यामधून आलेली आहे. बघा, सुई लावली होती माझ्या हाताला, आत्ताच आलेली आहे. आणि हे सगळे रिपोर्ट्स माझे हे सगळे रिपोर्ट्स माझे आलेले आहेत. तर प्लीज समजून घ्या सगळ्यांनी, माझे विडियो येत नाही आहेत. मी आता विडियो टाकण्याचा प्रयत्न करणार करेन, पण आता तर आज तर उद्या वगैरे तर नाही टाकत. तर सगळ्यांनी समजून घ्या आणि जसं तुम्ही माझ्या छोट्या व्हिडिओला प्रतिसाद देता त्याच पद्धतीने तुम्ही माझ्या मोठ्या व्हिडिओलासुद्धा प्रतिसाद द्या, अशी मी तुम्हाला विनंती करते. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आता मी याच्यानंतर तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ मी अपलोड करणार. तर एक महिना झाला माझी तब्येत इतकी खराब आहे, दवाखान्यात जाणं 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 सुरूच आहे. इतकी म्हणजे मी मला मी कामं करायची घरची, आणि थंडी वाटली का मी पांघरून झोपून जायची दुपारी. हॉस्पिटलला जाणं तर सुरूच आहे माझं. आता ह्या सगळ्या रिपोर्ट्स आलेल्या आहेत. आता गोष्ट अशी आहे की मला काय झालेलं आहे, की नाही, काय झालेलं आहे त्याच्यामुळे मी दवाखान्यात जात आहे आणि विडियो पण येत नाही आहे. तर विडियो मी आता अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. इतकं म्हणजे माझी तब्येत खराब आहे, तुम्हाला काय सांगू. माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला वाटतच असणार की माझी तब्येत इतकी खराब आहे. मी आत्ताच दवाखान्यामधून घरी आले आणि विडियो बनवत आहे. दवाखान्यात नाही बनवला मी विडियो, मला चांगलं नाही वाटलं त्याच्यामुळे. इतकं बाहेरचं वातावरण खराब झालेलं आहे ना, तुम्हाला काय सांगू. टायफॉईड, पिलिया, चिकनगुनिया इतक्या बिमाऱ्या वाढलेल्या आहेत ना, पूर्ण हॉस्पिटल फुल आहे. हॉस्पिटलमध्ये पेशंटला ॲडमिट करायसाठी जागा नाही आहे. इतकं म्हणजे बाहेरचं वातावरण खराब झालेलं आहे. तर प्लीज सगळ्यांनी आपापली काळजी घ्या तुम्ही आणि समजून घ्या. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. इतकं म्हणजे वातावरण खराब झालेलं आहे बाहेरचं. आता म्हटलं खूप दिवस झाले व्हिडिओ अपलोड नाही केला, तर आता व्हिडिओ अपलोड करावा आणि आपल्या सबस्क्रायबरना सांगावं की आपल्याला काय झालेलं आहे म्हणून. त्याच्यामुळे मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे.
तर मी सगळ्या टेस्ट केलेल्या आहेत, माझ्या सगळ्या टेस्ट झालेल्या आहेत. एक महिना झाला खोकला आधी, त्याच्यानंतर थंडी वाटणं, ताप येणं, पूर्ण माझं बॅक वगैरे पूर्ण असं दुखायचं, सिलका मारायच्या आणि माझ्यानं काम नव्हते होत ना, तरी पण मग मी, कारण मुलांचं तर करावंच लागते, सकाळचा टिफिन आहे, मुलांचा आहे, ते सगळं करावं लागते. कोण करणार आहे घरी? कोणी करणार नसलं तर आपल्याला सुई हाताला राहावं की काहीच राहावं. आता माझ्या हाताला तीन दिवसापासून सुई आहे, इंट्राकॅथ लावलेला आहे, तरी पण मी घरचे काम, फक्त मी कपडे धुतले नाही, कपड्याचा गठ्ठा पडलेला आहे माझा. बाकीचे पूर्ण काम मी पूर्ण म्हणजे पूर्णच काम, बाकीचे जेवढे काम आहे, भांडे आहे, पोछा आहे, आणि कारण ते कसं चांगलं नाही वाटत ते भांड्याचा पसारा ठेवला की नाही, एक प्रकारचा तो कपड्याचा पसारा तुमच्या डोळ्याचा आड ठेवा, पण ते भांडे नाही का खूप घरामध्ये खूप बेकार वाटते तसं पुष्ट भांडे ठेवणं. तरी पण मी घासले, कारण घरी कोणी आहेत नाही ना करणारं, त्याच्यामुळे ते हळूहळू हळूहळू माझं इन्फेक्शन वाढत गेलं. तरी पण मला हॉस्पिटलमध्ये मी जाणं सुरूच होतं माझं, असं नाही की नव्हतं बा म्हणून. तुम्हाला सांगत होते मी मागे, जेव्हा मी मला खोकला खूप झाला होता तेव्हा मी मी दवाखान्यात चालली आहे, तेव्हा टेस्ट वगैरे नव्हत्या केल्या, कारण तेव्हा मला हा प्रॉब्लेम नव्हता. त्याच्यानंतर मी टेस्ट वगैरे केल्या, चिकनगुनिया झाली, टायफॉईड झाला, पिलिया झाला, सगळे टेस्ट झालेली आहे, युरिनची टेस्ट झालेली आहे, ब्लड टेस्ट वगैरे सगळं झालेलं आहे. तर ह्या बघा, ह्या रिपोर्ट्स आलेल्या आहेत, सगळ्या रिपोर्ट्स आलेले आहेत. तर काय झालं आहे, मला झालेलं आहे टायफॉईडचं पण लक्षणं आहेत मला, टायफॉईड पण झालेलं आहे आणि युरिनमध्ये पण माझं इन्फेक्शन झालेलं आहे. त्याच्यामुळे मला थंडी इतकी वाटत होती, तुम्हाला काय सांगू, रोज मला थंडी वाटायची, रोज मला फीवर, रोज फीवर, रोज थंडी. आणि माझं हे मानेच्या नसा, बॅक माझं पूर्ण पूर्ण दुखायचं, माझं इतकं पाय सिलका मारणं. आता पण माझं पूर्ण पाठ वगैरे दुखतच आहे. दवा औषध वगैरे सुरू ठेवलेली आहे, औषध चालूच आहे. औषध काही मी आताच बंद करत नाही, औषध सुरूच आहे. तर एवढं वातावरण खराब झालेलं आहे खूप जास्त.
आताच मी दवाखान्यातून माझी सुट्टी झालेली आहे. मी दवाखान्यातून घरी आलेली आहे आणि बसली थोडा वेळ. म्हटलं चला आता मी एखादा व्हिडिओ बनवून घेते. आता थोडं बरं वाटत आहे मला, बरं वाटत आहे. खूप दिवस झाले मी औषधं औषधं खाणं सुरू आहे आणि खरंच व्हिडिओ बनवला नाही तर कसं आपल्याला सवय राहते ना व्हिडिओ बनवायची, त्याच्यामुळे एक वेगळंच वाटते, कुठेतरी कमी असं वाटते की काहीतरी आपण नाही केलेलं आहे, काहीतरी नाही केलेलं आहे असं वाटते आपल्याला. जेव्हा आपण डेली व्हिडिओ अपलोड करतो, नाही लॉंग तर शॉर्ट तरी करतो, पण एक अटॅचमेंट राहते आपली. आणि आता तर मला असं वाटते की नाही काहीतरी माझं मिसिंग आहे. घरी आली आणि खूप दिवसाचा मी विचार करत होती, पण माझी कॅपॅसिटीच नव्हती, बिलकुल इच्छा नव्हती होत माझी. असा मस्त मला झो मी काम करून थकून जायची, बापरे, काम करून थकून जायची. त्यानंतर मग मी मला थंडी वाटायची दुपारी आणि अंगपाय इतकं दुखायचं, मी झोपून जायची, काहीच नव्हते करत. पण आता मी डेली तुम्हाला व्हिडिओ मी अपलोड करणार आहे आणि व्हिडिओ माझे येणार आहे. तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लॉंग व्हिडिओला पण तुम्ही लाईक डन करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी चॅनलला. तर भेटू आता आपण एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घ्या आपापली सगळ्यांनी काळजी तुम्ही. तर आता मी व्हिडिओ बंद करत आहे. तर बाय बाय सगळ्यांना.